दुखत होते. पाच सात सेशन केले. आता मी याच्या कॅरोप्रॅक्टिस ट्रीटमेंट करणार आहे. पाठ दुखत होती, त्याच्या कारण होता पोस्चर बिघडला होता, त्याला ॲडजस्टमेंट करणार आहे. पाय सरळ करा खाली. एल फाय एस वन या जागेवर आम्ही मॅनिप्युलेट करणार. सर्वायकल म्हणजे मान दुखत होती, पाठ दुखत होती, याला आम्ही ॲडजस्टमेंट करणार, पोस्चरला मेंटेन करणार. थोडा मध्ये इकडे सरका, थोडा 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 श्वास घ्या, थोडा मोकळं थोडं थोडं. या पेशंटला मानेचा, पाठीचा आणि कमराचा त्रास होता. आम्ही आज यांचे रिव्ह्यू घेणार आहे. काय नाव आहे आपलं?
बाबासाहेब धबाले.
काय त्रास होता आपल्याला?
अं, पाठ पाठीचा त्रास होता, मानाचा.
हा,
हे पूर्ण बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. बस.
हे त्रास आपल्याला कधीपासून होता?
अं, एक सहा सात महिने झाले बस.
तो आता आपल्याकडे तुम्ही कधी आले?
अं, बुधवारपासून आलेले आहे, आज पाच सहावा दिवस आहे आज.
हो सर.
हम्म.
आता तुमचा त्रास किती टक्केवारीमध्ये तुम्ही सांगणार कमी आहे?
एक ऐंशी सत्तर ऐंशी टक्के जवळपास आहे.
तुम्हाला सारखे सारखे जो त्रास होते ते मानेच्या, पाठीच्या, ते त्रास पूर्णपणे कमी झालेले आहे.
कमी कमी झाला.
सकाळी सकाळी थोडा आता ताटलेले आहे.
हो,
त्याच्यासाठी मी तुम्हाला काय व्यायाम आणि काय पथ्य दिले ते पण आपल्याला पाळायचे आणि आपली स्वतःची आणि स्वस्थची काळजी करायची.
ठीक आहे.
तुम्ही स्वस्थ राहा अशी आमची शुभेच्छा आहे. धन्यवाद. Thank you.